आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
संगमनेर बस स्टँडवर एक अत्यंत क्रूर आणि निर्दयी आणि लाजीरवाणी अशी घटना घडलेली. एका पंधरा वर्षा मुली पंधरा वर्षाच्या मुलीला एका पन्नास ते पंचावन्न वर्षाच्या जिहादीनी अंगलट करण्याचा प्रयत्न केला, तिची छेडछाड करण्याचा प्रयत्न केला आणि ती छेडछाड कालच झाली नसून गेल्या पंधरा वीस दिवसापासून ती छेडछाड कंटिन्यू चालू होती असं त्या पीडित मुलीचं म्हणणं आहे. आणि जेव्हा त्याला काही लोकांनी विरोध केला आणि पोलीस स्टेशनला नेला तेव्हा त्याच्यावर पोस्को दाखल झाला, काही गंभीर गुन्हे दाखल झाले. पण रात्री उशिरा पोलिसांनी जो आरोपी आहे, जो जिहादी आरोपी आहे ज्याच्यावर पोस्को दाखल केला त्याची सुद्धा क्रॉस कंप्लेंट घेतली आहे. पोलिसांनी ती क्रॉस कंप्लेंट कोणाच्या आधारे आणि कशी घेतली तेही पोलिसांनी खुलासा करावा. गेल्या पंधरा दिवसापासून शहराचं वातावरण जे जिहादी गढूळ करतायत त्यांचा उत्तर म्हणजे जन आक्रोश मोर्चा आणि ते आम्ही जन आक्रोश मोर्चाने त्यांना उत्तर देऊ. पुढची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील हे मी प्रशासनाला सांगू इच्छितो.
Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.